आपल्या शाळेत तालुका पातळीवर ज्यावेळेस आपला संघ पुढे जिल्ह्यासाठी जात असतो, मागील सलग 3 वर्षापासून आपल्या पिंपळवंडी बीटचे आदरणीय विस्तार अधिकारी धोंडगे साहेब या ठिकाणी.
आपल्या शाळेत तालुका पातळीवर ज्यावेळेस आपला संघ पुढे जिल्ह्यासाठी जात असतो, मागील सलग 3 वर्षापासून आपल्या पिंपळवंडी बीटचे आदरणीय विस्तार अधिकारी धोंडगे साहेब या ठिकाणी.
लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा, देगा देवा, देगा देवा. सा रे रे सा नि सा सा नि ध नि नि ध प ध ध प म प प म ग म म ग रे ग प म प ध सा म प ध प पाहता लोचनी रूप पाहता सुख झाले हो साजनी, सुख झाले हो, सुख झाले हो, सुख झाले हो साजनी. तोहा विठ्ठल विठ्ठल बरवा, तोहा विठ्ठल विठ्ठल बरवा. बहुत सुकृताची जोडी, बहुत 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 सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठल आवडी, म्हणून विठ्ठल आवडी. तोहा माधव, तोहा माधव, तोहा माधव बरवा, तोहा माधव, तोहा माधव, तोहा माधव बरवा, तोहा विठ्ठल विठ्ठल बरवा, तोहा विठ्ठल विठ्ठल बरवा. बाबर कुमार देवी.
विठ्ठल बरवा तो हा विठ्ठल.
दुर्गुणांची होळी, स्वयंशिस्त आणि माणसातील माणुसकी, निरपेक्ष भाव आणि सत्कर्माची हा गुणांचा गुणाकार आणि दोषांचा भागाकार, लहानांची कदर आणि मोठ्यांचा आदर, हेच खरे जीवन सार आणि हाच तो संस्कार. मी आराध्या पल्लवी गणेश्वर, शाळा भोरवाडी येडगाव. संस्कार म्हणजे काय या विषयावर बोलू इच्छिते. संत तुकारामांची गाथा बुडविणे ही विकृती, नाथांनी वाळवंटातील रडवर पोर उचलणे ही प्रकृती, पण ज्ञानदेवांनी विश्व कल्याणासाठी पसायदान मागणे ही संस्कृती. हीच महाराष्ट्राची, भारतवर्षाची संस्कृती तुम्हा आम्हावर संस्कार घडविते. काय बोलावे ज्ञान ठरवते, कसे बोलावे कौशल्य ठरवते, किती बोलावे हा दृष्टिकोन ठरवतो. पण एखादी गोष्ट बोलावी की नाही हे संस्कारावर अवलंबून आहे. एवढे संस्काराचे महत्व आहे. ध्येयासाठी जिद्द हवी, जिद्दीसाठी स्फुरण हवं, स्फुरणासाठी आदर्श हवा, आदर्शासाठी नेतृत्व हवं, नेतृत्वासाठी कर्तृत्व हवं, कर्तृत्वासाठी पराक्रम हवा, पराक्रमासाठी अभिमान हवा आणि अभिमानासाठी स्वाभिमान हवा. अहो, या सगळ्यांसाठी प्रथम संस्कार तर हवा ना.
छत्रपती शिवाजी महाराज, संत ज्ञानेश्वर, जगद्गुरु तुकाराम महाराज, साने गुरुजी हे सगळे महान झाले आपल्या आई वडिलांच्या, पूर्वजांच्या आणि गुरूंच्या संस्काराने. संस्काराशिवाय मोठेपण नाही. संस्काराचे महत्व एवढे अनन्यसाधारण आहे. संस्कार प्राप्तीसाठी आता हिमालयाच्या शिखरावर जाण्याची गरज नाही. संस्कार आहेत चंदनासारख्या झिजलेल्या आजी आजोबांच्या आचार विचारात, तुमच्या माझ्या देवतुल्य आई बाबांच्या अनुकरणात, शाळा, महाविद्यालय आणि गुरुजनांच्या ज्ञानात. हीच आमुची शक्तिपीठे, ज्ञानपीठे व संस्कारपीठे. 16 संस्कारांची सुरुवात होते गर्भसंस्काराने. सर्वांना चक्रव्यूह भेदणारा अभिमन्यू हवा आहे. मग त्यानंतर येतो तो नामकरण संस्कार, बारशे. नाव संस्कार मात्र संस्कारांचा अभाव, नाव आनंद मात्र दुःखाने भरलेला. त्याला स्वतःच आनंद नाही तर इतरांना कुठून देणार? नाव देवांशी, पण देवाचा कणभरी अंश नाही. Name Shrikant but Shrikant do anything. फक्त नाव ठेवून संस्कार होणार नाही तो म्हणजे काय? नाव सोनूबाई, हाती कतलाचा वाळा. आता सुट्टीतील संस्कार वर्ग आमच्यासाठी सुरू झालेत. म्हणजेच पालकांना मोकळीक आणि मुलांना तुरुंगवास. संस्कार वर्गातील सारे संस्कार वर्गात आणि मुलं गावभर हिंडून येतात घरात. मित्रांनो, खरे संस्कार घरात, कुटुंबात, समाजात व ज्ञान मंदिरातच होत असतात. जन्मावरून ठरतो तो म्हणजे धर्म आणि धर्मसंस्कार. तसे पाहिले तर हिंदूंची भगवद्गीता, बौद्धांची त्रिपिटिके, जैनांची त्रिसूत्रे, ख्रिश्चनांचा बायबल किंवा इस्लामाचे कुराण याचा सार काय तर सत्य, अहिंसा, ब्रह्मचर्य, असंग्रह, समता, बंधुता, भूतदया, परोपकार. म्हणजे जैसे जाते कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. एकूणच धर्म म्हणजे समूह, बळ, ताकद, संस्कार, भय आणि भय सुद्धा. आपण म्हणाल हा विरोधाभास होतोय, पण भीती पण मानवजातीसाठी भगवंताची मोठी देण आहे. नाहीतर तो पशुसारखाच वागेल. प्रत्येकाला जीवितहानी, धनहानी, लोकनिंदा व आजारपण यांची भीती असते आणि त्यातूनच संस्कृतीची पेरणी होत असते. आता तर अध्यात्मगुरूंचे पेवच फुटले आहे. हे अध्यात्मगुरू पाश्चात्य देशात सशिष्य संस्कार वर्गात, सत्संगात. संस्कार हे फार मोठे दिव्य आहे, संयम आहे. दोन पिढ्यांमधील वैचारिक अंतराची दरी वाढत आहे. टीव्ही, मोबाईल, सोशल मीडिया यांचा फार मोठा प्रभाव नवपिढीवर होत आहे. ही नेक्स्ट जनरेशन नव्हे तर अल्फा जनरेशन आहे. कर्मवीर, महात्मा, राष्ट्रसंत यांचा प्रभाव कमी होऊन खंडणीखोर लॉरेन्स बिश्नोईची प्रतिमा घडत होत आहे. कल्याणच्या सुभेदाराची सून माते समान मानणारे छत्रपतींच्या भूमीत बदलापूरचा अत्याचार घडत आहे. आमच्या काळात असे नव्हते हे तुमचं ऐकायला कोणाजवळ वेळ नाही, पण सुसंस्कारांची जबाबदारी ज्येष्ठांना स्वीकारावी लागेल. काळाप्रमाणे जीवन मूल्य बदलत आहे. सण, उत्सव, परंपरा यामागील वैज्ञानिक कार्यकारण भाव समजून घेऊन त्याला विज्ञानाची जोड द्यायला हवी. वयाने मोठं म्हणून नवपिढी तुमचे पाय धरणार नाही, तुमची योग्यता तपासेल. सण, उत्सव, परंपरा, एकत्रित कुटुंब पद्धती याबाबतची कारणं शोधेल व वर्तनात बदल करेल आणि संस्कार आपोआप मागे येतील. सिग्नल तोडणारे, लाच घेणारे, फसवणूक व अत्याचार करणारे व आचार विचारांमध्ये तफावत असणारा समाज संस्कारक्षम पिढीला नक्कीच मारक आहे. जगद्गुरु संतश्रेष्ठ तुकोबाराय आपल्या अभंगात म्हणतात, लिंबाची या झाडा साखरेचे अळे, आपुली ती फळे न सोडेची, तैसे अधमाचे अमंगल चित्त, वमन ते हित करोनी सांडी, परिसाचे अंगी लावियेले खापर, पालटते अंतर न घे त्याचे. तुका म्हणे वेळू चंदना संगती, काय ते असती जवळीक. एकंदरीत काय तर संस्कार व दाखविण्यासाठी केलेली कृती याचा काडी मात्र संबंध नाही. गुडघे टेका किंवा हात जोडा. संस्कार हा घर, जात, धर्म यांपेक्षा खूप मोठा आहे. तो वैश्विक आहे. ज्ञानदेवांच्या पसायदानासारखा. जय आचार, जय विचार, जय संस्कार.
साडी लाल लाल, हळूच पुसते बाळाचे गाल, ओले जबडे काढून टाकले, पंजाने अंग पुसून काढले, आजीचे पातळ मऊ मऊ, गोधडी करून झोपून जाऊ, छान छान फ्रॉक घालते ताई, छान गणवेश घालून शाळेत जाईल, धोतर नेसतात आजोबा, शर्ट पॅन्ट घालतात बाबा, दादा घालतो शर्ट नवा, मला पण तसा शर्ट हवा, मला पण तसा शर्ट हवा.
भोरवाडी येडगाव. त्याचबरोबर मागील वर्षापासून मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा उपक्रमाअंतर्गत पुरस्कार प्राप्त आपली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. नवनवीन उपक्रमात पदाधिकारी आणि अधिकारी यांच्या मार्गदर्शनाने आपण सहभागी होत असतो आणि त्यांच्या प्रेरणेने त्या ठिकाणी तुमच्या सर्व विद्यार्थ्यांच्या मेहनतीमुळे आपल्याला काय झालेलं आहे, सलग मागील 3 वर्षापासून भजन स्पर्धेमध्ये आपण तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त गुणांकन मिळवणारी आपली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भोरवाडी आहे. फक्त आपल्या भजनाचं हे वैशिष्ट्य आहे की फक्त गायन न करता वादन करणारे आपले या ठिकाणी विद्यार्थी वर्ग आहे. वादनाबरोबर ज्या ठिकाणी आपल्याला ताल आणि सूर म्हणजे टाळ वाजून आपल्या भजनाचा क्लास असतो आणि त्या क्लासाचं घेतलेल्या क्लासाचं फळ म्हणजे ही मुलं त्या ठिकाणी क्लासला हजर राहतात. फक्त ही 10 मुलं नाही तर पुढच्या अजून इयत्ता दुसरीतल्या 6 मुलींची टीम या ठिकाणी पुढच्या वर्षी आपल्याला संघात सामील होण्यासाठी या ठिकाणी सज्ज आहे, तयार आहे. त्यांचं देखील या ठिकाणी कौशल्य वाखाणण्याजोगं आहे. आणि हे सगळे करत असताना आपण बीट पातळीपर्यंत वक्तृत्व स्पर्धेत देखील आपल्याला बडबडगीत, कविता गायन यासारख्या स्पर्धेत देखील आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचा नंबर आलेला आहे. या सगळ्या गोष्टींना आपले खरं तर विस्तार अधिकारी धोंडगे साहेब, त्याचबरोबर गट शिक्षण अधिकारी शिंदे मॅडम, त्याचबरोबर आपल्या केंद्र प्रमुख वायकर मॅडम या वेळोवेळी आपल्या तुमच्या सर्वांच्या कार्याला प्रेरणा देत असतात. वेळोवेळी भेट देऊन या ठिकाणी तुम्हाला मार्गदर्शन करत असतात. आत्ताच साहेबांनी सांगितल्याप्रमाणे यश आणि यशाने आपण हुरळून न जाता आणि अपयशाने खचून न गेलं पाहिजे. मागच्या वर्षी काही कारणास्तव आपल्याला त्या ठिकाणी पुढे तालुक्यानंतर काय झालेलं आहे, अपयश मिळालेलं आहे. परंतु त्याच्यातून अपयशाने खचून न जाता तुम्ही फिनिश पक्षाप्रमाणे भरारी घेतली राखेतून आणि पुन्हा तालुका पातळीवर आपला चालू वर्षी प्रथम क्रमांक आलेला आहे. हीच नाही तर वक्तृत्वाला पण तुम्ही गेलेला आहे. या ठिकाणी ही सोपी किंवा सहजसाध्य बाब नाही, त्यासाठी खूप मेहनत कष्ट करावे लागते आणि ती तुम्ही प्रामाणिकपणे करत आहात आणि त्यामुळे ती यश मिळालेले. क्रीडा स्पर्धा झाल्यानंतर तुमच्या सर्व मुलांचं कौतुक करत असतात, त्यांना शाबासकी देत असतात आणि जिल्हा पातळीसाठी प्रेरणा देत असतात. ही त्यांच्या मनाचं मोठेपण आहे की आपल्या बीटमध्ये खरं तर अनेक शाळा आहेत, त्या ठिकाणी स्पर्धक पुढे जात असतात. ज्या ज्या शाळेत असे विद्यार्थी आहेत त्या ठिकाणांना प्रेरणा देण्याचं, त्या ठिकाणच्या शाळेला, शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना प्रेरणा देण्याचं काम साहेब आवर्जून करत असतात. आणि या प्रेरणेतून खरं तर त्यांची शाबासकी, एखाद्याची शाबासकी पण खूप मोठी गोष्ट असते आणि त्या शाबासकीतून तुम्ही वेगाने कामाला लागता. तद्वतच जिल्ह्याला तुम्ही सगळ्यांनी प्रामाणिकपणे करायचं प्रयत्न करणार आहात. कष्टाने अजून तयारी करून घेणार आहोत आपण. वादक संच आपल्याला अजून चांगला करणार आहे आणि जिल्ह्यापर्यंत आपण साहेबांना या ठिकाणी शब्द देऊ की आपली टीम पुनश्च जिल्ह्याला गेलेली आहे. या जिल्ह्याला देखील आपण पहिल्या 3 मध्ये नक्की नंबर हा त्या ठिकाणी आणून दाखवू, असा आज साहेबांना शब्द आपण या ठिकाणी तुमच्या सर्वांच्या वतीने देत आहे. आणि या ठिकाणी साहेब उपस्थित राहिले आणि तुमच्या सर्व टीमचं अभिनंदन केलं, त्याबद्दल साहेबांचं या ठिकाणी मी मनापासून आभार मानतो. आणि साहेबांनी दिलेल्या या.